रिक्षा संघटनेचे जेल भरो आंदोलन, अन्यायकारक दंड रद्द करण्यात यावा या मागणीसाठी आज SANGLI च्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर रिक्षा संघटनेतर्फे जेल भरो आंदोलन केलेलं आहे आणि यावेळी हातात काळा झेंडा घेऊन या अन्यायकारक दंड विरोधात निषेध व्यक्त करत घोषणाबाजी करण्यात आली आणि यावेळी मोठ्या संख्येनं रिक्षा चालक मालक उपस्थित होते. केंद्र शासनाच्या 29 डिसेंबर 2016 रोजीच्या अधिसूचनेनुसार परिवहन मंडळ यांनी प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क आकारलं आहे, तो रद्द करावा आणि या मागणीसाठी जिल्ह्यातील विविध रिक्षा संघटनेच्या वतीनं अनेक वेळा निवेदनं दिली, परंतु शासन दरबारी या मागणीचा कोणताही विचार केला जात नसल्याने आज रिक्षा टॅक्सी व्हॅन परवानाधारक कृती समितीच्या वतीनं जेल भरो आंदोलन करण्यात आलं आहे.
केंद्र शासनाच्या वतीनं 29 डिसेंबर 2016ला जी अधिसूचना लागू केली त्यामध्ये योग्यता प्रमाणपत्र नूतनीकरण करण्यासाठी रिक्षा चालकाला प्रतिदिन 50 रुपये विलंब शुल्क लागू केला. याविरोधात आम्ही दिनांक 24 रोजी SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. आमच्या वाहनासहित धडक मोर्चा काढला होता. त्यावेळेला आम्ही शासनाला सूचना दिल्या होत्या की आमचा हे दंड तात्काळ रद्द करावा, नसेल तर आम्ही उग्र आंदोलन करू. आज आम्ही हे आंदोलन दुसऱ्या टप्प्यात आणलेलं आहे आणि आम्ही आज जेलभरो आंदोलन केलेलं आहे SANGLI स्टँडवरून. तर आमचं सरकारला एवढंच मागणं आहे की येणाऱ्या या सुरू असलेल्या पावसाळी अधिवेशनात आमचा हा मुद्दा लवकरात लवकर रद्द करावा, आमचा दंड माफ करावा, अन्यथा आम्हाला याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करावं लागेल. भविष्यात आम्ही रास्ता रोको करण्याचा प्लॅन सुद्धा आमचा चालू आहे. आम्ही रिक्षा संघटना 11 रिक्षा संघटना SANGLI मिरज कुपवाडमधल्या हे एकत्र झालेलो आहे. आम्ही कृती समिती केलेली आहे. त्या कृती समितीच्या वतीने हे आंदोलन झालेलं आहे आणि आज जेलभरो आंदोलन केल्यावर आज आमच्या लोकांना अटक देखील झालेली आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.